MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. शेतकऱ्यांना मारायला आवडतं असं नाही, पण सरकार फक्त शेतकऱ्यांची गंमत पाहत आहे. आम्हाला नववी दहावीला एक धडा होता, मरण स्वस्त होत आहे, ते आता खरं वाटायला लागलंय. मान तालुक्यातील पळसावडे गावातल्या शेतकऱ्यांचे हे शब्द आहेत. महावितरण कंपनीने मासेमारीकऱ्यांच्या तक्रारीवरून वीज कृषी पंपाच्या वीज तोडणी केल्यामुळे अडचणीनंतर शेतकऱ्यांनी अशा प्रकारे भावना मांडल्यात. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजेवाडी तलावात पाणीसाठा कमी झाल्याचे कारण देत येथील मासेमारी करणाऱ्यांनी पाणी उपसा बंद करण्यात यावा अशी तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. त्यांच्याच आदेशाने महावितरण वीज कंपनीने पळसावडे आणि परिसरातील कृषी पंपांची वीज कापण्यात आली. पळसावडे आणि परिसरात प्रामुख्यानं डाळिंब, आंबा आणि द्राक्ष अशी फळबाग मोठ्या प्रमाणात आहेत. यंदा पावसानं चांगली साथ दिली नाही, पण ते बघवलं नाही म्हणून की काय हे विजेचं संकट आमच्यावर लादण्यात आलं, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी मांडल्या. आम्हाला पंधरा मार्चपर्यंत वीज कनेक्शन जोडून शासनाने मदत करावी अशी विनंती केली आहे. शेतकऱ्यांनी अगदी मोकळेपणानं आणि पोटतिडकीनं सांगितले आहे की कर्ज काढून आणि सोनं तारण करून फळबागा मोठ्या केल्या आहेत आणि येथील शेतकरी तारेवरची कसरत करत आहेत. त्यात नैसर्गिक आणि अशा मानवनिर्मित संकटानं त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून कृषी पंपाची वीज तोडली आहे. शेतात सध्या आंबा, डाळिंब आणि द्राक्ष फळबागा मोठ्या प्रमाणात आहेत. तोंडाशी आलेला माल वाळत चालला आहे. यावर्षी पाऊस कमी झाला आणि ऐन मोक्याच्या क्षणी वीज नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. सध्या द्राक्ष बागा शेवटच्या टप्प्यात आहेत. आंब्याला मोहर चांगला आला आहे तर डाळिंब बागांना सुद्धा चांगले फळं लागले आहे. पण खाली पाहिलं तर जमिनीला भेगा पडलेल्या दिसतात. गेले पंधरा ते वीस दिवस झाले पिकांना पाणी नाही. पिकांना आता पाण्याची सर्वाधिक गरज आहे, अन्यथा पीक हातचं जाईल असं शेतकरी सांगत आहेत.
ज्ञानदेव आप्पा काळे, गाव पळसावडं. हे माझी टाटा पॉवर पाशी सात किलोमीटर माझी पाईपलाईन आहे हा. आणि सात किलोमीटरवर पाईपलाईन असून द्राक्षीची बाग आहे तिथं, आणि त्या बागेचं माझं एवढं मोठं नुकसान व्हायला लागलं. या बाग अगदी जळून चाललेली आहे. या त्यावेळेला त्या बागेत जरा मला सहकार्य मिळावं. मला एक पंधरा दिवसाची मुदत देऊन पंधरा तारखेपतोर, मार्च पंधरा पतोर आम्हाला पाणी भेटलं तरी आम्ही परत कसं तरी माल उतरल्यानंतर हे टँकरनं यानं बागा जगावू जगवू शकतो. पण तोपर्यंत जरी आम्हाला पाण्याची मोठी गरज आहे तर आम्हाला सहकार्य एवढं करावं ही विनंती करतो.
नमस्कार, मी प्रदीप मधुकर पोळ, राहणार पळसावडे, पोस्ट देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा.
पळसावडे क्षेत्रातील पूर्ण द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार आज पाण्याविना पूर्ण वंचित आहेत. तला राजेवाडी तलावात पाणी भरपूर असतानाही त्याच्यावरती कारवाई करून शेतकऱ्याचं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि मासेमाऱ्यांनी त्याचे त्यांच्या मोटराचं नुकसान सगळ्यात जास्त केलेलं आहे. मोटरा चोरून नेण्याचा प्रकार दोन दिवसापासून तर जास्त वाढलेला आहे आणि त्यांच्याविषयी आम्ही कारवाई करूनही आमची पोलीस स्टेशन दखल म्हसवड पोलीस स्टेशन दखल घेत नाही आणि जेणेकरून शेतकऱ्यांचं हे पाणी चालू होण्याची कोणतीही शक्यता नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. पाण्याच्या बाहेरील पूर्ण विहिरी तात्पुरत्या तरी आम्हाला चालू करून मिळाव्या ही शेत शेतकऱ्यांची शासनाला विनंती आहे. यासाठी जयकुमार गोऱ्यांपाशी आमचे.
हॅलो, माझं नाव दत्तात्रय लक्ष्मण यादव, राहणार पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा. <clears throat> आमच्या तलावाच्या आत विहिरी आहेत असून ते तिथून पाणी आम्ही इकडं द्राक्ष बागेसाठी आणलेलं आहे. आणि बँकांचं लोन हे आता शासनानं तलावातल्या विहिरी हे पूर्ण पाणी बंद केलं आहे उचल. बँकांचं लोन हे कोण भरणार? तरी बी भावानी प्रयत्न केले आहेत, विहिरी फक्त चालू करून द्यावं एवढं आमची अपेक्षा आहे.
मी बाळासो नारायण यादव, अ, राहणार पळसावडे, ताला तालुका माण, जिल्हा सातारा. मी एक द्राक्ष बागायतदार असून गेली पंधरा ते वीस वर्षे बाग असून मा माझी तलावात विहीर आहे. आता सध्याला काढण्याच्या अवस्थेत आहे. त- त- तलावातलं शासनाच्या ह्याच्या काय या शासनाच्या ह्याच्या हे धोरणानं ते डी पी बंद केल्यामुळं आमच्या बागांची अवस्था अवस्था अत्यंत बिकट आहे. तरी शासनाने ते बागेसाठी काहीतरी एक प- एक महिना सवड काढून चाल डी पी चाल त्वरित चालू करावा.
माझे नाव कुंडलिक सदाशिव यादव. मी पळसावडे गावचा रहिवासी असून तालुका माण, जिल्हा सातारा येथील कायमस्वरूपी रहिवासी असून आमच्या एक वीस पंचवीस शेतकऱ्यांच्या द्राक्ष, डाळिंब व आंबा ह्या बागा आहेत असून ह्या बागेला गेले वीस ते पंचवीस दिवस झाले अ, श- महाराष्ट्र वीज पुरव पुरवठा शा शाखेने डी पी सोडवलेले आहेत. ल- मोटरी बंद आहेत. बंद अवस्थेत असल्यामुळे अतोनात शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे आणि ह्यासाठी गेले व्या- वीस ते पंचवीस दिवसापासून ही झालेली रेकॉर्ड शासनाला आम्ही कळवतोय, पण अनेक शासनाने जेव्हा काल तहसीलदार साहेब आले तेव्हा तहसीलदार साहेबांनी पाहणी केलेली आहे. तरी आम्हाला शेवटच्या टप्प्यात पंधरा मार्चपर्यंत बागा शेवटच्या टप्प्यात जायला जाणार आहेत. आता आंबे बहार असल्यामुळे पंधरा ऑगस्टपासून आम्ही बागा धरलेल्या आहेत. त्या बागा आता शेवटच्या टप्प्यात आहेत. त्यासाठी पंधरा मार्चपर्यंत आम्हाला पाण्याची उपलब्धता करून द्यावी अशी जिल्हाधिकाऱ्याला आम्ही मागणी मागत आहे, कारण अतोनात ह्या शेतकऱ्यांचं कर्जाचा डोलारा आहे, पीक कर्ज आहे, सोने तारण केलेले आहेत आणि ह्याच्यावर सगळे व्यवस्था शेवटच्या टप्प्यात असून वार्षिक उत्पन्न देणारी ही बाग आहेत आणि ह्यासाठी पंधरा मार्चपर्यंत शासनाने याच्यावर तोडगा काढून पाणी सोडण्यासाठी विनंती करत आहे.
माझे नाव श्रीरंग जगन्नाथ शेंडगे, गाव पळसावडे पळसावडे तालुका माण, जिल्हा सातारा. आज आपल्या जिल्ह्यावर दुष्काळाचं संकट आहे. त्यामुळं आमच्या गावामध्ये जवळजवळ एक शंभर एकर द्राक्ष बाग असून त्या तलावातून वि तलावात विहिरी पाडल्या असून त्या विहिरीच्या नोंदी आहेत. तरी कलेक्टर साहेबांनी त्यावर आदेश काढून मोटरा हे सगळं बंद केलेलं आहे मच्छीमारी संस्थेच्या लेखी अर्जावरून. तरी आम्हाला बाकीचं काही म्हणायचं नाही. आता बँकेची कर्ज आहेत, संस्थेची द्राक्ष बागावणी पाईपलाईननी कर्ज काढले असून ते कर्ज फेडण्यासाठी आम्हाला एवढे एवढं पीक द्राक्षीचं पदरात पडणं गरजेचं आहे.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.